नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक एप्रिलपासून बँकेसंबंधित सहा नियम बदलणार, तर नंतर पश्चाताप होण्याआधी आत्ताच जाणून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन बँकिंग नियम लागू होणार आहेत, ज्यामुळे खातेधारकांसाठी महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. तर यामुळे क्रेडिट कार्डचे भत्ते, बचत खात्याचे नियम, एटीएम मधून पैसे काढण्याची धोरणे आणि बरेच काही बदल होणार आहेत. तर दंड टाळण्यासाठी आणि तुमच्या बँकिंग फायद्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी ही माहिती असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अनेक बँकांनी त्यांच्या एटीएम पैसे काढण्याच्या धोरणांमध्ये सुधारणा केल्या आहेत. दरमहा मोफत एटीएम मधून पैसे काढण्याच्या मर्यादेत घट केली जात आहे. तर ग्राहकांना आता इतर बँकाच्या एटीएम मधून एका महिन्यातून फक्त तीन वेळा मोफत पैसे काढण्याची परवानगी असेल. तर ही मर्यादा ओलांडल्यास प्रति व्यवहार वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. तर मित्रांनो, S B I, Punjab National Bank, Canara Bank आणि इतर संस्था त्यांच्या किमान बॅलन्स नियमात बदल करत आहेत. तर बँक खातं शहरी, अर्धशहरी किंवा ग्रामीण भागात आहे की नाही यावर ते अवलंबून असणार आहे. तर निर्धारित शिल्लक न ठेवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, सुरक्षित व्यवहार होण्यासाठी अनेक बँका पॉझिटिव्ह पे सिस्टम सुरू करत आहे. या सिस्टममध्ये पाच हजारांपेक्षा जास्त चेक पेमेंटसाठी व्हेरिफिकेशन आवश्यक आहे. तर प्रोसेस होण्याआधी ग्राहकांना चेक नंबर, तारीख, पैसे देणाऱ्यांचे नाव आणि रक्कम यासारख्या तपशिलांची पुष्टी करणं आवश्यक असणार आहे. तर यामुळे फसवणूक आणि चुका कमी होतील. तर मित्रांनो, डिजिटल बँकिंगला प्रोत्साहन देण्यासाठी ॲडव्हान्स ऑनलाईन फीचर्स आणि ए आय संचलित चॅटबॉट्स लॉन्च केलं जात आहे, ज्यामुळे ग्राहकांना मदत मिळेल. डिजिटल व्यवहाराचं संरक्षण करण्यासाठी टू फॅक्टर व्हेरिफिकेशन आणि बायोमेट्रिक पडताळणीसारखे वाढीव सुरक्षा उपाय देखील मजबूत केले जाणार आहेत. तर अनेक बँका बचत खाते आणि मुदत ठेवींवरील व्याज दरांमध्ये सुधारणा करत आहेत. तर बचत खात्याचे व्याज आता खात्यातील शिल्लक रकमेवर अवलंबून असणार आहे, म्हणजेच जास्त शिल्लक असल्यास चांगले दर मिळू शकतात. स्पर्धात्मक परतावा देणे आणि बचतीला प्रोत्साहन देणं हा यामागील मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, एस बी आय आणि I D F C first बँकसह प्रमुख बँका त्यांच्या सह ब्रँडेड विस्तारा क्रेडिट कार्डमध्ये बदल करत आहेत. तर तिकीट वाउचर, नूतनीकरण भत्ते आणि माइलस्टोन रिवॉर्ड सारखे फायदे बंद केले जातील. तर ॲक्सिस बँक अठरा एप्रिल पासून अशाच प्रकारचे बदल लागू करेल, ज्यामुळे त्यांच्या विस्तारा क्रेडिट कार्ड धारकांवर परिणाम होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.